खरी राष्ट्रवादी कुणाची यावर संसदेमध्ये जुंपली. खासदार सुनील तटकरे यांनी संसदेमध्ये राष्ट्रवादीबाबत दावा केलेला आहे. सुनील तटकरे यांनी संसदेमध्ये बोलत असताना राष्ट्रवादी संदर्भात दावा केलेला आहे. खरी राष्ट्रवादी कुणाची यावर संसदेमध्ये जुंपली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे.
खरी राष्ट्रवादी कुणाची यावर संसदेमध्ये जुंपली. सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीबाबत दावा केलेला आहे. संसदेमध्ये बोलत असताना सुनील तटकरे यांनी ओरिजिनल राष्ट्रवादी असं राष्ट्रवादी संदर्भात उल्लेख केलेला आहे. आपले आपण ओरिजिनल राष्ट्रवादीमध्ये आहोत असं सुनील तटकरे म्हणाले.